नळदुर्ग शहर, तालुका तुळजापूर येथील गोरगरिबांचे कैवारी, काँग्रेस महाविकास आघाडीचे कट्टर समर्थक व माजी नगराध्यक्ष शहाबाज काझी यांनी आगामी नगराध्यक्ष पदाच्या निवडणुकीत भाग घेण्याची इच्छा व्यक्त केली आहे. त्यांच्या कार्यकाळात त्यांनी नळदुर्ग शहराच्या सर्वांगीण विकासासाठी अनेक महत्त्वाची कामे केली असून आता ते शहराच्या जनतेला आणखी चांगल्या प्रकारे सेवा देण्यासाठी पुन्हा नगराध्यक्ष पदासाठी इच्छुक आहेत. शहाबाज काझी यांचे कार्यकाळ अत्यंत उल्लेखनीय राहिले आहे. त्यांनी जातीवाद, धर्म किंवा इतर भेदभाव न करता सर्वांगीण विकासावर लक्ष केंद्रित केले. त्यांच्या कार्यकाळात महत्त्वाची प्रगती झाली, जसे की हरमास लाईट, आलियाबाद स्मशानभूमी, कब्रस्तानात लाईट, नगरपरिषद इमारत, रस्ते दुरुस्ती, स्वच्छ पाणी व्यवस्था आणि सार्वजनिक बोरवेलची सोय. याशिवाय शहाबाज काझी यांनी संजय निराधार योजना अंतर्गत सव्वीसशे निराधार लोकांना पेन्शन दिली, जेणेकरून त्या लोकांचा जीवनमान सुधारता येईल. त्यांच्या कामाच्या प्रगल्भतेमुळे काँग्रेस पक्षाचे सरचिटणीसपदी त्यांना कार्य करण्याची संधी मिळाली. तसेच दक्षिण सोलापूर निरीक्षक म्हणून त्यांनी तीन वर्षे जबाबदारी पार पाडली. काझी साहेब यांचे कार्य कौतुकास्पद आहे, कारण त्यांनी पंचवीस ते तीस वर्षांच्या आपल्या कार्यकाळात काँग्रेसच्या एकनिष्ठ कार्यकर्त्यांप्रमाणे आपले कार्य सातत्याने चालू ठेवले आणि गोरगरिबांना विविध योजनांच्या माध्यमातून मदत केली. आता आगामी नगराध्यक्ष निवडणुकीत शहाबाज काझी यांनी आणखी चांगल्या पद्धतीने नळदुर्ग शहराचा विकास करण्याची इच्छा व्यक्त केली आहे. काँग्रेस पक्षाच्या आघाडीने त्यांच्या कामांची दखल घेत त्यांना या निवडणुकीत पूर्ण पाठिंबा दिला आहे. नळदुर्ग शहरातील जनता एकात्मतेने विकासाच्या दिशेने वाटचाल करत आहे आणि शहाबाज काझी यांच्या नेतृत्वाखाली हे कार्य पुढे वाढवले जाईल.
सर्वप्रथम मी माझा परिचय देतो. मी शहाबाज काझी, माजी नगराध्यक्ष. वयाच्या एकवीसाव्या वर्षापासून मी सक्रिय राजकारणामध्ये सहभाग सहभागी आहे आणि कॉलेज जीवनापासूनच या चळवळीतून, विद्यार्थीच्या चळवळीतून मी राजकारणामध्ये समावेश राजकारणामध्ये आलेला आहे. एन एस यूच्या माध्यमातून विद्यार्थी जीवनामध्ये मी प्रदेशवर सुद्धा काम केलेलं आहे आणि त्याच्यानंतर एकोणीसशे ब्याण्णवला मी पहिली नगरपालिकेची निवडणूक लढवली आणि सर्व लोकांच्या सहकार्याने त्यावेळी माझे वय एकवीस वर्ष होते आणि त्या नुकतंच एक त्यावेळी स्वर्गीय पंतप्रधान राजीव गांधीने एकवीस वर्षाच्या युवकांना राजकारणामध्ये संधी देण्याची घोषणा केली आणि अठरा वर्षाच्या युवकांना मतदानाची घोषणा केली होती. त्यानुसार मी एकविसाव्या वर्षी पहिल्यांदा नगरपालिकेची निवडणूक लढवली आणि लोकांनी मला त्यावेळी भरपूर सहकार्य करून माझं कार्य बघून मला पहिल्यांदा निवडून दिले. त्यानंतर एकोणीसशे ब्याण्णव पासून आजपर्यंत मी कंटिन्यू नगरपालिकेमध्ये गेल्या सहा टर्म नगरसेवक म्हणून का कार्यरत आहे आणि दोन हजार चौदा पंधराला नगराध्यक्षाची संधी सुद्धा मला मिळाली होती, पक्षाने दिली होती. आणि आता आपण सांगता की नळदुर्गच्या नगराध्यक्षपदी जर तुम्हाला संधी मिळाली तर तुम्ही काय करणार? खूप छान प्रश्न आहे. मी या ठिकाणी आपणास सांगू इच्छितो की जर मला पक्षाने तिकीट दिलं, पक्षाने संधी दिली आणि लोकांनी मला नगराध्यक्ष होण्याची जर संधी दिली तर खरंच मी नळदुर्गचा कायाकल्प कायापालट करण्याचे पूर्ण प्रयत्न करणार. विशेषतः बेरोजगार तरुणांना रोजगार कसं मिळ मिळवता येईल. नळदुर्ग हा तसं म्हटले तर एक ग्रामीण भागामध्येच मोडतोय. या ठिकाणी एकही इंडस्ट्रीज नाही, उद्योगधंदे नाही, त्यामुळे सुशिक्षित बेकार शिक्षण घेऊन बाहेर पडलेत पण त्यांना नोकरी नाही. नोकरीसाठी आमच्या तरुणांना पुन्हा मुंबई, सोलापूर या ठिकाणी जावं लागत आहे. ही परिस्थिती बघितल्यानंतर शासनाच्या माध्यमातून शासनाला त्या अनेक योजना आहेत, ती योजना आपण नळदुर्गमध्ये आणून जेणेकरून बेकारी कशी कमी करता येईल त्या त्या संदर्भात आपण प्रयत्न करू. आपण या ठिकाणी महाराष्ट्र शासनाचे जाऊन भांडण करू, त्या त्या ठिकाणी महाराष्ट्राचे जे बी नेते आहेत त्यांना भेटून आपण या ठिकाणी नळदुर्गला कसं इंडस्ट्रीज, उद्योगधंदे आणता येईल या संदर्भात सुद्धा आपण त्या काम करणार आहोत. आणि दुसरा म्हणजे खूप दिवसापासून म्हणजे खूप वर्षाचा एक मोठा प्रश्न आपला नळदुर्गचा आहे ते तालुक्याचा. तालुक्या संदर्भात सुद्धा जर आपल्याला संधी मिळाली तर सर्वांना सोबत घेऊन हे सुद्धा आपण प्रयत्न करणारच आहोत. त्यानंतर शैक्षणिक क्षेत्रामध्ये सुद्धा आपण या ठिकाणी सेंट्रल गव्हर्नमेंटचे जे विद्यालय आहेत ते नळदुर्गलामध्ये आणून जेणेकरून शैक्षणिक वृद्धी कशी होईल, शैक्षणिकची प्रगती कशी होईल त्या संदर्भात सुद्धा आपण या ठिकाणी प्रयत्न करणार आहोत. बाकीचे जे असते योजना म्हणजे रोड, गटार हे तर होतच असते, त्या सुद्धा नळदुर्गमध्ये आज आपण जर परिस्थिती बघितली तर एक प्रभाग एक पासून दहा पर्यंत अनेक समस्या आहेत. त्या समस्याचा सुद्धा आपण या ठिकाणी कसा सोडवता येईल आणि स्वच्छ नळदुर्ग, सुंदर नळदुर्ग, बाहेरून जे आपल्या पर्यटक आला तर किल्ला बघायला जे पर्यटक येतात त्यांना वाटा वाटायला पाहिजे की नळदुर्ग हा खरोखरच एक चांगला शहर, सुंदर शहर आहे आणि या ठिकाणी पर्यटनाचे ओढ वाढलं पाहिजे. या या दृष्टिकोनातून किल्ल्याचा प्रश्न असू दे, बाकीचे काही बी गोष्टी असू दे, त्यासाठी आपण प्रामाणिकपणे प्रयत्न करणार.
मी काय म्हणतो, आपण सहा टर्म नगरसेवक नगराध्यक्ष म्हणून काम केले, त्या कालावधीमध्ये आपण काय विकास कामे केले?
गावाच्या विवेक विकासामध्ये खूप मोठा आपण या ठिकाणी प्रयत्न केलेला आहे. आता उदाहरणार्थ आपण आलियाबाद स्मशानभूमीचा हे बघतो, ते माझ्या काळातच झालेलं आहे.
हा.
गावामध्ये जे मोठे लाइटिंगचे जे हाय हायमार्क्स झाले, गावात लाइटिंगचे जे झाले ते माझ्याच काळात झालेले आहे. गावामध्ये जे डांबरीकरणचे जे जाळं पसरलं गेलं ते माझ्या काळातच झालेलं आहे. असे अनेक या ठिकाणी उपक्रम आम्ही नगरपालिकेची जी इमारत बांधलेली आहे ती माझ्याच काळात झालेली आहे. असे अनेक उपक्रम या ठिकाणी आपण हे केलेले आहेत. आणि हे सोडून ज्यावेळी मी संजय निराधारवर होतो, संजय निराधार योजनेवर ज्यावेळी मी सदस्य म्हणून होतो त्यावेळी नळदुर्गचे सव्वीसशे लोकांना या ठिकाणी आपण संजय निराधार श्रावण बाळच्या माध्यमातून मदत करण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि आज आज या ठिकाणी जवळपास तीन हजारच्या वर लोक संजय निराधार आणि श्रावण बाळचा या पेन्शन घेत आहेत.